सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मनमिळाऊ स्वभाव, सर्वांना सोबत घेऊन काम करणारे आणि समाजकार्याची निस्वार्थ भावना जपणारे व्यक्तिमत्व म्हणजे विक्रम रामदास कोठुळे. विक्रम कोठुळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने त्यांच्या वाढदिवसाचं भव्य असं सेलिब्रेशन करण्यात आलं. विहितगाव वडनेर रोड येथील साई ग्रँड लॉन्स येथे त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाकरता सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची खास उपस्थिती होती. विक्रम कोठुळे यांना मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. प्रभागातील नागरिकांनी देखील या सोहळ्याला खास उपस्थिती दर्शवलेली होती.
आहे ते आज भरायला येत आहे आणि हा छोटेखानी कार्यक्रम राजकीय उद्देश काही नाही, परंतु सामाजिक पद्धतीनं सर्व मित्रपरिवाराला एकत्रित येता यावं आणि दिवस वृद्धिंगत होत राहो.
माजी नगरसेवक प्रभाकरजी पाळधी साहेबांना विनंती की त्यांनी कृपया मंचावर यावं.
देखणं स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, स्वराज्य ज्यांच्या उदरात जन्माला आलं, त्या स्वराज्य ज्यांनी राजमाता उमासाहेब जिजाऊ, स्वराज्य ज्यांनी प्रत्यक्षात साकार केलं.
प्रत्येक गोष्टीत पुढाकार घेणारे, सर्वांना सोबत घेऊन सामाजिक कार्यात अग्रभागी असणारे एक खरं नेतृत्व गुण असलेली व्यक्ती म्हणून विक्रम कोठुळे यांची ओळख आहे. त्यांच्या पुढील कार्यासाठी यावेळी उपस्थित मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान यावेळी आमदार सरोज अहिरे, त्याचबरोबर पक्षाचे ज्येष्ठ नेते निवृत्ती अरिंगळे, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, मनोहर कोरडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज माझा लाडका भाऊ विक्रम भाऊ कोठुळे यांचा कितवा वाढदिवस आहे ते सांगणार नाही, कारण अभी तो मैं जवान हूं असं प्रत्येकाला म्हणायचं असतं आणि तो तरुण बाळ आहेच. आणि मी मनापासून माझ्या आई बाबा कुटुंबाच्या वतीने, देवळाली पत्रकार संघ, त्याचबरोबर राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने, उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने भाऊला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देते. आणि नक्की जो काही आपण केक बघत आहात तो भावी नगरसेवक आहे, पण आपल्या सर्वांची मदत लागणार आहे. त्या नगरसेवक होण्याचं स्वप्न हे फक्त त्याचं नसून तर आपल्या सर्वांचं आहे आणि आपल्या स्वप्नांना परमेश्वर बळ देईल, त्यांना काम करण्याची शक्ती देईल, हीच मला ईश्वराच्या चरणी प्रार्थना करायची आहे. आणि त्यांचा स्वभाव जर म्हटला तर अतिशय मितभाषी, गोड बोलून प्रत्येकाचं समाधान करण्याचा प्रयत्न आणि तितकंच मोठं त्याचं पोट पण आहे, खूपच मोठं आहे, बरोबर ना?
विक्रम भाऊ कोठुळे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. पुढचा वाढदिवस आपण त्यांचा नगरसेवक म्हणून साजरा करू अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सहकारी, खऱ्या अर्थाने समाजसेवक विक्रम कोठुळे यांचा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा होतो आहे. खरं तर विक्रमबद्दल सांगायचं तर अतिशय मनमिळाऊ आणि सातत्यानं कार्यरत राहणारा, भरपूर अशी एनर्जी घेऊन फिरणारा आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणारा असा आमचा मित्र गेल्या अनेक वर्षापासून या परिसरामध्ये आपला व्यवसाय सांभाळून चांगलं असं समाजकार्य करण्याचं काम तो सातत्यानं करत असतो.
अधिकारी विक्रम कोठुळे यांचा आज वाढदिवस आहे. खर तर विक्रम जेव्हा तरुण होता, अतिशय कमी वयात त्याने माजी खासदाराच्या विरोधात महापालिकेची निवडणूक लढवली, चांगले असे मत मिळवले. राष्ट्रवादी काँग्रेसचा चांगला असा आमचा पदाधिकारी वर्षानुवर्षापासून या भागामध्ये, या प्रभागामध्ये पक्षाचं काम करत आहे आणि या माध्यमातून तो जनतेची सेवा करत आहे. समाजसेवा करत असताना, राजकारण करत असताना लोकांना काय पाहिजे आहे, नागरिकांना काय पाहिजे आहे, अशा विविध मार्गाने तो जनतेची सेवा करत असतो. अशा या आमच्या विक्रम भाऊला पुढच्या भविष्यासाठी, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी त्याच्या मनातल्या ज्या ज्या काही इच्छा अपेक्षा असतील त्या आई तुळजा भवानी त्याच्या पूर्ण करो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
दरम्यान या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी आमदार सरोज अहिरे, माजी आमदार जयंत जाधव, पक्षाचे ज्येष्ठ नेते निवृत्ती अरिंगळे, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, नाशिक रोड अध्यक्ष मनोहर कोरडे, माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, प्रभाकर पाळदे, जगदीश पवार, वैशाली दानी, शिवनाथ हंडोरे, शिवाजी हंडोरे, उद्धव हंडोरे, Hemant Kamble, Somnath Borade, Ganesh Kharjul, Nivrutti Porje, Keshav Porje, Uttam Jadhav, Suresh Borade, Balasaheb Musale, Hiraman Wagh, Bhaskar Hagawane, Vishal Upadhyay, Hemant Narad, Prashant Aringale, Shubham Hagawane आदींची उपस्थिती होती. वाढदिवसाच्या निमित्तानं विविध संस्था, मंडळ, मित्रपरिवार, कुटुंबियांतर्फे यावेळी विक्रम कोठुळे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. Sunny Kale, Nashik news, Nashik road.